त्र्यंबकेश्वर हाऊसफुल्ल, सुट्ट्यांमुळे भाविकांची विक्रमी गर्दी. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network आपले स्वागत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीत आज भाविकांचा अक्षरशः महापूर लोटला आहे. सुट्ट्यांचा काळ आणि रथसप्तमीचा मुहूर्त यामुळे तब्बल एक लाख भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले असून दर्शनासाठी आठ ते दहा तासांची प्रतीक्षा करावी लागत आहे. त्र्यंबकेश्वर नगरीत सध्या पाय ठेवायलाही जागा उरलेली नाही. चौथा शनिवार, रविवार आणि लागून आलेली प्रजासत्ताक दिनाची सुट्टी यामुळे भाविकांनी त्र्यंबकेश्वरमध्ये मोठी गर्दी केली आहे. पाच वाजल्यापासूनच भगवान त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. धर्मदर्शन रांगेत उभे राहिल्यास सात ते आठ तास तर दोनशे रुपयांच्या देणगी दर्शनासाठी पाच ते सहा तास लागतायत. धर्मदर्शन रांग अहिल्या गोदावरी नदीला वळसा घालून थेट बडा उदासी आखाड्यापर्यंत पोहोचली आहे, तर देणगी दर्शनाची रांग चक्क माहेश्वरी धर्मशाळेपर्यंत गेली आहे. मंदिराची क्षमता दिवसाला पंधरा ते वीस हजार भाविकांची असताना आज पन्नास हजारांहून अधिक भाविक दर्शनासाठी आले आहेत. यामुळे अनेक भाविकांना केवळ कळस दर्शन घेऊनच समाधान मानावे लागत आहे. शहरातील अस्ताव्यस्त पार्किंगमुळे गजानन महाराज चौक आणि डॉक्टर आंबेडकर चौकात तासनतास ट्रॅफिक जाम होत आहे. तर पन्नास हजार भाविकांमध्ये ही अवस्था होत असेल तर आगामी कुंभमेळ्यात जेव्हा पाच लाख भाविक येतील तेव्हा प्रशासनाचे नियोजन कसे असेल असा प्रश्न स्थानिकांना पडला आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar.